वरण भात, पोळी भाजी हा आपला पारंपरिक आहार आहे. कोकण, बंगाल, दक्षिण प्रदेश अशा काही प्रदेशांमध्ये भात हेच त्या तिथल्या लोकांचं प्रामुख्याने अन्न असतं. नमस्कार, मी वैद्य अस्मिता दामले, मनोधारा चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. भात हा खरोखरच वजन वाढवतो का? भात हा मधुमेह असणाऱ्यांनी खावा का नाही खावा? आयुर्वेदानुसार भाताचं वर्णन किंवा तांदूळाचं वर्णन काय आहे हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आहारशास्त्रदृष्ट्या भात हा कार्बोहायड्रेट्स, सेलेनियम, मॅग्नेशियम आणि भरपूर फायबर असणारा असा आहे. यामुळे खरं तर भात हा शरीरासाठी चांगला आहे. त्याच्यामुळे ॲनिमिया होण्याची शक्यता कमी होते, त्याच्यामुळे पोट चांगलं साफ होतं, दही भात खाल्ला असता झोप चांगली लागते, असे अनेक फायदे त्याचे सांगितले जातात. असं असूनसुद्धा भात खाऊ नये किंवा भात खाऊ नका असं जे सांगितलं जातं ते भात शिजवण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे. आयुर्वेदानुसार भात कसा शिजवला पाहिजे किंवा तांदूळ घेत असताना तो कसा घ्यायला पाहिजे हे आपण बघूया. आयुर्वेदानुसार आरोग्याला योग्य असा तांदूळ कोणता याचे काही निकष सांगितले आहेत. षष्ठीशाली किंवा साठीशाली म्हणजे जो तांदूळ साठ दिवसामध्ये तयार होतो तो तांदूळ सर्वश्रेष्ठ सांगितला आहे. रक्तशाली म्हणजे जो लालसर रंगाचा आहे असा तांदूळ चांगला सांगितला आहे. पण हल्लीच्या दिवसामध्ये आपल्याला खात्रीशीर असा तांदूळ मिळेल असं सांगता येत नाही. यासाठी आयुर्वेदात असं सांगितलं आहे की तुम्ही ज्या प्रदेशात राहता त्या प्रदेशातलं किंवा त्याच्या जवळच्या प्रदेशातलं जे स्थानिक वाण असेल तांदूळाचं तो तुमच्या आरोग्यासाठी चांगला असतो. तांदूळाचे वेगवेगळे प्रकार प्रांतानुसार आपल्याला बघायला मिळतात. ब्राऊन राईस हा भाताचा प्रकार जसा शिजायला वेळ लागतो तसाच तो पचायलाही वेळ लागतो. तांदूळ विकत घेत असताना दुसरा निकष असा आहे की तांदूळ हा कमी पॉलिश केलेला आणि एक वर्ष जुना असा असावा. आता एक वर्ष जुना तांदूळ कसा ओळखणार, तर त्याच्यासाठी एक सोपी ट्रिक आहे. तांदूळाचा दाणा हातात घेऊन तो असा किंचित तो तोडायचा प्रयत्न करावा. जर तांदूळ नवा असेल तर तो पटकन तुटतो. हेच तो तांदूळ जसा जसा जुना होत जातो तसा तो पटकन तुटत नाही. पण समजा तुम्हाला असा जुना तांदूळ नाही मिळाला तर काय करायचं, तर अशा वेळेला तांदूळ आणल्यानंतर तो थोडासा मंद गॅसवर गरम होईपर्यंत भाजायचा आणि त्यानंतर पूर्ण गार झाल्यावर मग एअरटाईट डब्यात भरून ठेवायचा. असा तांदूळ वापरला असता तो आपल्याला पचायला योग्य असा होतो.
भातामुळे चरबी वाढते का? भातामुळे पोट सुटतं का? भात हा डायबिटीसला चालतो का? हे प्रश्न अनेकांच्या मनात असतात. काही जणांना तर भाताची इतकी सवय असते की भात खाल्ल्याशिवाय जेवणाचं समाधानच होत नाही. अशासाठी आयुर्वेदामध्ये भात कशा पद्धतीने शिजवावा हे सांगितलेलं आहे. तांदूळ शिजवत असताना त्याच्यामध्ये तुम्ही किती पट पाणी घालता यानुसार आयुर्वेदामध्ये त्याचे प्रकार सांगितले आहेत. तांदूळ शिजवत असताना त्याच्यामध्ये सोळा पट पाणी घालून तो शिजवला असता त्याला मंड असं म्हटलं जातं. यामध्ये तांदूळाचं फक्त वरचं पाणी घेतलं जातं. तांदूळामध्ये आठ पट पाणी घालून शिजवून तो भात जो तयार होतो त्याला पेया असं म्हटलं जातं. यामध्ये काही भाताचे शीतं आणि काही पाणी असा समावेश असतो. भातामध्ये किंवा तांदूळामध्ये चौपट पाणी घालून तो शिजवला असता जो भात तयार होतो त्याला विलेपी असं म्हटलं जातं. हा विलेपी म्हणजे जो आपण मऊ भात किंवा गुरगुट्या भात म्हणतो तो भात. भात तांदूळाच्या दुप्पट पाणी घालून जो भात तयार केला जातो त्याला ओदन असं म्हटलं जातं. ओदन म्हणजे आपण नेहमीच्या जेवणामध्ये जो भात खातो तो म्हणजे ओदन. या चार प्रकारांचे प्रत्येकाचे गुणधर्म वेगवेगळे आहेत. आपल्या आरोग्याला उपयोगी होईल, त्याच्या सगळ्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूज राहतील अशा पद्धतीने भात कसा शिजवावा ह्याचं वर्णन आयुर्वेदात सांगितलेलं आहे. तांदूळ एका पातेल्यात घेऊन दोन ते तीन वेळेला हलक्या हाताने धुवावा. हलक्या हाताने ह्याच्यासाठी कारण त्याचं शीत मोडता कामा नये, त्याचं शीत अखंड राहायला पाहिजे. दोन वेळेला धुतल्यानंतर तिसऱ्या वेळा धुतलेलं जे पाणी असेल ते पाणी काढून घ्यावं. या पाण्याला तांदूळाचं सत्व असं म्हटलं जातं. घरातल्या सगळ्यांसाठी हे पाणी अतिशय आरोग्यदायी असतं. या पाण्याला तंडुलोदक असं म्हटलं जातं. स्त्रियांच्या आजारामध्ये अंगावरनं पाणी जाणं किंवा अंगावरनं पांढरं जाणं अशा वेळेला आयुर्वेदिक औषधांबरोबर या तंडुलोदकाचा वापर केला जातो. अशा पद्धतीने दोन ते तीन वेळेला धुतलेला भात पातेल्यात घेऊन त्याच्यामध्ये दुप्पट पाणी घालून तो शिजायला ठेवावा. असा भात शिजायला ठेवल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवू नये. कोणताही अन्नपदार्थ शिजत असताना तो शिजत असताना त्याच्यावर झाकण ठेवू नये, कारण त्यातले काही घटक हे हवेमध्ये मिसळून जाणं अपेक्षित असतं. अशा पद्धतीने ते हवेमध्ये मिसळून गेले असता तो अन्नपदार्थ पचायला हलका होतो. मध्यम गॅसवर तांदूळ शिजायला ठेवावेत. अधनमधनं हलवावेत आणि थोड्या वेळाने त्याचं शीत हातात घेऊन बघावं. आपल्या मराठीमध्ये म्हणच आहे, शीतावरून भाताची परीक्षा. अशा पद्धतीने शीत बघत असताना जेव्हा बाहेरचा तांदूळ शिजलेला असेल पण आत एक किंचित कुणी शिल्लक असेल अशा वेळेला गॅस बंद करावा. गॅस बंद करून त्या तांदूळातलं पाणी काढून घ्यावं.
ह्या पाण्याला आपण तांदूळाचं सूप असं सुद्धा म्हणू शकतो. हे तांदूळाचं सूपसुद्धा घरातल्या सगळ्यांसाठी आरोग्याला खूप चांगलं आहे. असं पाणी काढून ठेवल्यानंतर ते पातेलं गॅसवर ठेवावं आणि आता मात्र आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता झाकण ठेवून मंद गॅसवर पाच ते सात मिनटं हा भात शिजवावा. असा शिजवलेला भात मोकळा होतो, त्याची सगळी पोषण मूल्य त्याच्यातच राहतात आणि तो पचायलाही हलका असतो. आणि हा भात मेद वाढवत नाही, त्यामुळे पोटावरची चरबी वाढत नाही, स्थूलता वाढत नाही आणि डायबिटीस असताना सुद्धा तुम्हाला थोड्या प्रमाणात खाता येतो. मंड, पेया किंवा आपण तांदूळ शिजत असताना जे काढलेलं पाणी म्हणजे ज्याला आपण तांदूळाचं सूप म्हटलं, हे घरातल्या सगळ्यांसाठी खूप आरोग्याला चांगलं असतं. विशेषतः लहान मुलं, घरातील वयस्कर व्यक्ती, कोणी आजारी असेल आणि त्यामुळे तोंडाला चव नसेल आणि आजारपणातनं रिकव्हरी होत असेल, ऑपरेशननंतरची रिकव्हरी असेल, अशा सगळ्यांना अतिशय गुणकारी असतं. यामध्ये किंचित तूप, जिरे, हिंग अशी फोडणी द्यावी. सैंधव, कोथिंबीर, थोडासा ओवा असं घालून ते गरम गरम प्यायला द्यावं. कुकरमध्ये भात शिजत असताना कुकरमध्ये खूप हाय प्रेशरवर किंवा खूप जास्ती टेम्परेचरमध्ये तो भात शिजतो, यामुळे त्यातली न्यूट्रिशनल व्हॅल्यू अतिशय कमी होते. आपण आधी जसं बघितलं की अन्नपदार्थ शिजवताना म्हणजे शिजत असण्याच्या स्थितीमध्ये जर त्याच्यावर झाकण ठेवलं तर त्यातला जो अनावश्यक भाग हवेमध्ये निघून जायला पाहिजे तसा कुकरमध्ये तो जात नाही. यामुळे कुकरमध्ये शिजलेला भात हा पचायला जड होतो. मेदवर्धक मेदवर्धक असल्यामुळे तो स्थूलता, डायबिटीस, ज्यांचं पोटावरची चरबी जास्ती आहे अशा सगळ्यांसाठी अतिशय अयोग्य असा सांगितला आहे.
आपल्या आरोग्यासाठी तांदूळाचं स्थानिक वाण निवडा आणि आयुर्वेदात सांगितल्यानुसार भात शिजवा. Follow Ayurveda, stay healthy.